नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शेतकरी बांधवांनो, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप खूप छान जावो. आज आपण या व्हिडिओमध्ये मका पिकाविषयी माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण सर्वप्रथम मका या पिकाची ओळख करून घेऊया. तर मका हे आपल्या दैनंदिन जीवनात वापरले जाणारे महत्त्वाचे पीक आहे. आपण अन्न म्हणून त्याचा वापरही करतो, तसेच पशुखाद्य म्हणूनही त्या मकाचा वापर होतो. आता आपण जी लागवड करतो, लाव मका म्हणतात त्याला, त्याचे जे कणसं असतं ते आपण खातो आणि जे झाडं असतं ते पशुखाद्य म्हणूनही वापरलं जातं. असं हे मका कणीस. आता मका कणीस म्हटलं तर मका कणीस तर एक कणीस असतं बरं, त्यांना असे छानसं तूर आलेला असतो. असे हे मका कणीस. ह्या मका कणीसाचा कालावधी आपल्या भारतामध्ये खरीप हंगामी, उन्हाळी हंगामात घेतले जाणारे पीक आहे. त्याचं कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारे पीक आहे. आपल्या भारतामध्ये त्याचे चांगले हवामान आहे, त्यामुळे त्याचं उत्पन्नही चांगलं निघतं. त्याला सर्वसाधारण हवामान तापमान 20 अंश ते 30 अंश सेल्सिअस असायला पाहिजे. त्याला मध्यम प्रकारचा पाऊस असायला लागतो. आपल्या भारतामध्ये राज्यांमध्ये जागोजागी मध्यम प्रकारचा पाऊस पडतो, तिथे जास्त प्रमाणात मकाचं उत्पादन घेतलं जातं. तर समजा जमिनी ही हलकी, चांगला निचरा असलेली असावी. काळी असेल तरी चांगलं, कारण हे मका हे खादाड पीक आहे, त्यामुळे त्याला चांगली दर्जाची जमीन पाहिजे. आणि मका हे पीक 12 महिने घेतले जाणारे आहे, त्यामुळे त्या प्रत्येक हंगामात येते. आपण तर खरीप हंगामामध्ये त्याचा लागवड करायची झालीच तर जून जुलैमध्ये लागवड करावी. रब्बी हंगामात लागवड करणार असेल तर आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करावी आणि आपल्याला उन्हाळी हंगामामध्ये करायचे असेल तर जानेवारीमध्ये करावी. म्हणजेच आपण ह्या महिन्यामध्ये आपण मका लागवड ही करू शकतो. आणि मका पिकासाठी आपल्याला बियाणे सुधारित जाती निवडणं हे महत्त्वाचंच आहे. आता बाजारामध्ये नवीन नवीन जातीच्या प्रकार येतात, त्यामुळे आपण दुकानामध्ये जाऊन चांगली जात निवडावी. त्यामध्ये DHM 117, पायनोनीर, कावेरी, महिकू ह्या मका जाती आता नवीन आलेल्या आहेत, त्यातली आपण एखादी निवड करू शकतो. याचं भरघोस उत्पन्न देणाऱ्या ह्या जाती आहेत.
पेरणीचं अंतर सरीमध्ये दोन्ही सऱ्यांमधील अंतर हे 60 सेंटीमीटर तरी असायला पाहिजे. आणि जे आपण लागवड करतो दोन बियांमध्ये जी लागवड होते त्याचं किमान अंतर हे 20 ते 25 सेंटीमीटर असायला पाहिजे. आपल्या लागवडीच्या अगोदर शेतामध्ये शेणखत टाकून घ्यायला पाहिजे. आपली एक एकर जमीन असेल तर 8-10 टन शेणखत घेऊन त्याच्यामध्ये टाकून घ्यायला पाहिजे आणि मग सरी पाडायला पाहिजे आणि मग त्याच्यावर ते लागवड करायला पाहिजे. लागवडीनंतर पाणी दिल्यावरती जेव्हा जेव्हा आपली जमिनीतून मका वरती येते तेव्हा तिचं वरील निरीक्षण करून त्याचे रासायनिक खतांचा वापर करणे आवश्यक आहे. पहिल्या किंवा दुसऱ्या डोसामध्ये जेव्हा आपण मका पीक हे वरती येतं किंवा त्याचा 15-20 दिवसांचा कालावधी होतो, त्याच्यानंतर ना त्याला रासायनिक खतांचा पहिल्या किंवा दुसऱ्या डोस, पहिल्या डोसाची आवश्यकता असते. त्यात पहिल्या डोसामध्ये नत्र, स्फुरद, पालाश यांचा वापर करून डोस देणे गरजेचं आहे. आता नत्राचा वापर किती करावा तर 50 ते 60 किलोमीटर, त्यामुळे मकाची चांगली वाढ होते. आणि स्फुरदचा तर 25 किलोचा इतका वापर करावा. मग त्याच्यामुळे झाडाचा वाढ होते, फुटवा होते. आणि पालसचा 25 किलो, त्यामुळे कणीस फुगते, दाणेदार भरते. त्यामुळे तिन्ही खतांचा एकत्र करून त्याचा चांगला रासायनिक खताचा डोस देणे आवश्यक आहे. आता पेरणीनंतर त्याला पाणी द्यावे. 8-9 दिवसांनी पाणी द्यायलाच पाहिजे. जेव्हा मका पिकाला फुलवरा येतो तेव्हापासून दाणे भरण्याच्या वेळी पाणी हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्याला उन्हाळ्यामध्ये तर 5 ते 6 दिवसामध्येच पाणी द्यायला पाहिजे आणि हिवाळ्यामध्ये 9-10 दिवसांनी द्यायला पाहिजे. आणि पावसाळ्यात तर मध्यम प्रकारच्या पावसावरतीच म्हणजे मका येऊ शकते. मका पिकाला किडी लागते. त्या किडीमध्ये ना म्हणजे त्याच्या ना गाभ्यामध्ये कीड होते, त्याला आळी पडते, त्याला लष्करी आळी म्हणतात. त्याच्या पानांवरती पिवळा पिवळा असा ना करपा पडतो, तांबरा पडतो. असे रोग पडल्यास त्याला फवारणी कीटकनाशकांचे वापर करून फवारणी करणे आवश्यक आहे.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows.
मकाच्या पिकात तुरे आणि कणसे येण्याची अवस्था असते जेव्हा, तेव्हा पिकाच्या वाढीच्या दृष्टीने अत्यंत नाजूक महत्त्वाची वेळ असते.
Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes.
या अवस्थेत मक्याची झाड फुलवऱ्यात येते आणि कणसे तयार होण्याची प्रक्रिया होते.
Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight.
झाडाच्या वरच्या बाजूला जो तुरा येतो त्याला नर फुले आहेत असं म्हणतात आणि त्यामुळे जे परागकण तयार होतात आणि खालच्या बाजूला कणसाचा जो भाग असतो त्याला मादी फूल आहे असं म्हणतात, याला सिल्क पण म्हणतात.
These gritty vibes keep my story in sight.
या दोन्ही फुलामधील परागीकरण प्रक्रिया यशस्वी झाली तरच कणसाला दाणे येतात. या अवस्थेत पिकाला योग्य पोषणद्रव्य मिळाली नाही तर परागीकरण प्रक्रिया अयशस्वी होते. त्यामुळे कणसांना दाणे भरत नाही. त्यामुळे योग्य पोषणद्रव्ये देणे आवश्यक आहे. खतांचा पुरवठा करणे आवश्यक आहे. याचे खतांचा योग्य नियोजन करणेही आवश्यक आहे. मकाचे पीक हे 90 ते 120 दिवसांमध्ये येते, म्हणजे 3 ते 3.5 महिन्यामध्ये येते. त्याचे उत्पादन हे 15 ते 25 क्विंटल प्रति एकर असते. आता मका लागवड केल्यावर 3-4 वेळा तरी फवारणी करावीच लागते. सुरुवातीच्या काळात आपल्याला मका पिकाची पाने जांभळी, लाल व निळसर झालेली असतात. त्यावेळी गाभ्यात पाहावे तर त्यात अळी असते. परत पानांच्या शिरा पिवळ्या असतात. ती नवीन पाने येत असतात, ती बारीक असतात, रुंद नसतात आणि त्याला झिंकची कमतरता असते असे समजावे. म्हणून मका पिकाला झिंकचा वापर करणे आवश्यक आहे. मका आपली पिकाला काळोख येईल, येणारे पान रुंद येईल आणि गर्द हिरवीगार येतील. मका पीक काळोखी प्रमाणात असेल तरच उत्पादन चांगले मिळेल. मग झिंकचा वापर केल्याने आपली मका ही हिरवीगार आणि रुंद पानांची बनते आणि आपला प्लॉट हा सुंदर हिरवागार दिसतो. त्यामुळे झिंकचा वापर करणे आवश्यक आहे. झिंकचे 2 प्रकार आहेत समजा, तर एक आपण फवारणीसाठी वापरतो आणि एक सल्फेट म्हणून वापरतो. तर चिलेटेड झिंक आणि झिंक सल्फेट असे 2 प्रकार आहेत. तर झिंक सल्फेट हे आपण आपल्या खतांच्याद्वारे शेतामध्ये टाकतो, पाणी देतो आणि मग खतांचा लवकर रिझल्ट येत नाही, त्याला किमान 7-8 दिवस तरी लागतात. मग त्यामुळे त्याला पाणी पण जास्त प्रमाणात लागतं, मग त्याचा रिझल्ट चांगला येतो, नाही तेवढा इतका काही रिझल्ट येत नाही. पण आता सिलेक्टेड झिंकचा वापर केला तर आपण त्याची फवारणी करू शकतो, त्याचा लवकर रिझल्ट मिळतो. 4-5 दिवसामध्येच त्याचा फरक समजतो. आपली मका ही हिरवीगार काळोखी दिसते. त्यामुळे झिंक सल्फेटचा वापर करणे आवश्यक आहे. आणि झिंकच्या वापराने आणि रासायनिक खतांचा वापर, पाला, स्फुरद, नत्र यांचा वापर केला तर आपली मका ही हिरवीगार तेजदार आणि अशी काळोखी असणारी गर्द अशी सुंदर दिसणार आहे. त्यामुळे ह्या रासायनिक खतांचा वापर करणे आवश्यक आहे. मका पीक हे बाजारात चांगली मागणी आहे, त्यामुळे चांगला भावही मिळतो आणि ते पशुखाद्यही आहे, त्यामुळे त्यातला झाडांचा उपयोगही होतो. मका पिकासाठी कमी खर्च, कमी मेहनत आणि जास्त नफा मिळतो. तर तुम्हाला हा म्हणून सर्व आपल्या शेतकरी बांधवांनी मका पीक घ्यायला सगळ्यांनीच प्राधान्य दिलेलं आहे आणि घेतही आहोत आपण. म्हणून मका पिकाविषयी आपल्याला चांगली माहिती हवी आहे. त्यामुळे आपण विविध कृषी तज्ज्ञांचा सल्लाही घेतो आणि आपण मका पीक हे कसं चांगल्या प्रकारे यशस्वी ठरेल याचा आपण माहिती घेतो. त्यामुळेच मी हा आपला छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच शेतीविषयक माहिती करता चॅनलला जोडलेले राहा आणि आपला श्री स्वामी समर्थ.